भगवान बाबा हनुमान को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. जोरातला नमस्कार. भगवत प्राप्ती करता निष्काम कर्मयोग साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर यांच्या वतीने आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज शनिवारला परमात्मा एक सेवक श्री संजय रामचंद्रजी गुरनुले यांच्या निवासस्थानी नुकतेच नववे मासिक हवन कार्य पार पडले व त्या अनुषंगानं आजची ही भगवत कलेची चर्चा बैठक मौजा तळोधी या गावी सुरू झालेली आहे. या भगवत कलेच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे पालनहार व मानव धर्माचे आराध्य दैवत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांच्या लाडकी आई व या मानव धर्माच्या कार्याला सदोदित प्रयत्न पुढे नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमच्या सर्वांच्या लाडकी आई वाराणसी आई ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष परमात्मा एक सेवक आमचे ज्येष्ठ बंधू श्री गिरधरभाऊ लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले ब्रह्मपुरी परिसराचे मार्गदर्शक श्री उत्तमजी नागपुरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आवलगाव परिसरातील मार्गदर्शक आमचे ज्येष्ठ बंधू श्री घनश्यामभाऊ ठाकरे यांना माझा नमस्कार. तसेच तळोधी परिसराचे मार्गदर्शक श्री चौधरी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच नवरगाव परिसराचे मार्गदर्शक श्री सदानंद भाऊ दिवटे साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच मंचाला माझा नमस्कार. व आजच्या बैठकीला लाभलेले सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका व समस्त तळोधीवासीय जनतेला सुद्धा माझा नमस्कार. तर आतापर्यंत सर्व सेवकांनी आपले अनुभव खूप छान प्रकारे इथे सांगून गेलेले आहेत व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या भगवत प्राप्तीच्या कार्यावर सुद्धा खूप छान प्रकारे मार्गदर्शन झालेलं आहे. तर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी अतिकष्ट परिश्रम करून हे भगवत कृपा प्राप्त केले व भगवत कृपा प्राप्त केल्यानंतर स्वतःच्या कुटुंबातील दुःखदारी दूर केले. व नंतर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या मनात विचार आला की मी हे दुःख भोगलो, हा मरण यातना भोगलो व भगवत कृपेने माझे दुःख दूर झाले, तरी पण या भूतलावावर असे कितीतरी लोक आहेत, कितीतरी कुटुंब आहेत की जे अजूनही दुःख भोगत आहेत. म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून महात्यागी बाबा जुमदेवजींनी ही कृपा चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाच्या रूपानं आम्हा सर्वांना पुस्तकामध्ये वाटून दिलेली आहे. तर ही कृपा पुस्तकामध्ये वाटून दिले महात्यागी बाबा जुमदेवजींनी आणि मानव धर्माची स्थापना केली. तर मानव धर्म म्हणजे काय? आम्ही सर्वच म्हणतो सत्य मानवता प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले मानव धर्म की जय. महात्यागी बाबा जुमदेवजीचे स्वप्न होते त्या काळामध्ये, स्वातंत्र्य प्राप्तीच्या काळामध्ये अशी विषमता समाजामध्ये होती की एक मनुष्य दुसऱ्या मनुष्याला जनावरांपेक्षाही वाईट वागणूक देत होता. त्या काळाची परिस्थिती अशी होती, अशी विषमता होती. एक वर्ग खूप श्रीमंत, त्याच्याकडे अतोनात सर्व काही, दुसरा वर्ग इतका गरीब का त्याला पोटाला अन्न सुद्धा मिळायचं नाही. अशी विषमता निर्माण झालेली होती. तर त्या काळात महात्यागी बाबा जुमदेवजींनी विचार केला की ही कृपा जर चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाच्या रूपाने दिले तर यांचं जीवन सुद्धा उद्धार होऊ शकते. आणि महात्यागी बाबा जुमदेवजी हे उच्च विचारसरणीचे होते, अभ्यासू विचारसरणीचे होते. त्यामुळे महात्यागी बाबा जुमदेवजींनी त्या काळात विचार केला की लोकांची, समाजाची अधोगती कुठे आहे, कुठे अधोगती होत आहे. तर त्यांना असं उत्तर मिळालं त्याचा की हा समाज अंधश्रद्धा आणि वाईट व्यसनाच्या आहारी गेला असल्यामुळे याची अधोगती होत आहे. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे की अंधश्रद्धा आणि वाईट वाईट विचारसरणी इतकी भरलेली आहे की त्यापायी लोकांचे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. म्हणून महात्यागी बाबा जुमदेवजींनी अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम केले, वाईट विचार दूर करण्याचे काम केले, वाईट व्यसनाला दूर केले. म्हणून मी म्हणू इच्छितो की या मार्गाचा पक्का सेवक जर मनाचा असेल ते सर्व पक्के सेवक आहेत, त्याचे नवभवन झाले आहेत, ते सर्व पक्के आहेत, तरी पण पक्का सेवक जर मनाचा असेल तर या वाईट विचारापासून दूर व्हायला पाहिजे. काही आता लोकांना मार्गात येऊन सुद्धा वाईट व्यसन करतात, उघडकीस सुद्धा येतात, पण त्या मुजोऱ्या करतात, आम्ही वाईट व्यसन करीत नाही अशा प्रकारे म्हणतात, पण वाईट व्यसन करतात. आज आमच्या गुरुताईंनी जो आपला अनुभव सांगितला, खूप छान अनुभव होता आणि त्यांच्या अनुभवावरून आम्हाला आठवलं आमच्या जुन्या सेविका ब्रह्मपूर येथील ज्येष्ठ सेविका मीनाताई उके यांचा अनुभव आम्हाला आठवला. त्यांचे दुःख आणि यांचे दुःख एकदम सारखे होते. त्यांच्या तर भयानकच दुःख होते यांच्यापेक्षाही. एवढे भयानक दुःख असताना सुद्धा मीनाताई मार्गात यायला तयार नव्हत्या. त्यांना कितीतरी लोकांनी सांगितलं, तिथल्या सेवकांनी सांगितलं, मार्गदर्शन केले की तुम्ही मरणाच्या वाटेवर आहात, तुम्ही परमात्मा एक मार्ग स्वीकारा. पण मीनाताई मार्ग स्वीकारायला तयार नव्हती. कारण काय? त्याचा कारण एकच होता की मीनाताईला कोणीतरी सांगितलेलं होतं की या मार्गात आल्यावर बाया जगतात आणि माणसं मरतात, असा कोणतरी त्यांच्या मनात भूत भरवून दिलेला होता. म्हणून मीनाताई या मार्गात यायला तयार नव्हत्या. पण नियतीपुढे काय झाले, अखेर त्यांना मार्गात यावं लागलं, त्यांचं जीवन सुखी झालं, आज सुखा समाधान जीवन जगत आहे. तेव्हा त्यांनी अनुभव सांगितले की या मार्गात माणसं मरतात, बाया जगतात म्हणून. आम्हाला आश्चर्य वाटलं होतं की हे खोटं आहे असं वाटलं होतं, पण आता विचार आला की असं वाटते की हो, खरंच खरं आहे की या मार्गामध्ये माणसं मरतात, बाया जगतात, हे खरं आहे. आपण जर विचार केला की या मार्गामध्ये माणसं मेलेलेच आहेत, फक्त जिवंत आहेत त्या बाया. कारण याचे दोन पैलू आहेत या गोष्टीचे. या मार्गात कोणते माणसं मेलेले आहेत? तुम्ही आजूबाजूला विचार करा. या मार्गात आले, सुखी झाले, कालांतरानं दारूचं व्यसन केले आणि मार्ग सोडून दिले, असे लोक या मार्गात गेलेलेच आहेत. दुसरा पैलू असा आहे का दुसरा पैलू आमचे महान गायक गरीबदासांनी सांगितले आहे की काय सांगू गौरा दारुड्या नवरा बाबाच्या मार्गात आलाय ग, आता नवऱ्याची कुठली दारूला बायका चढलाय ग. तर ते माणसं मेलेले आहेत, बाया जगलेले आहेत. म्हणून महान गायक बाबा जुमदेवजी म्हणत होते की मला सेवकांनी फसवले म्हणत होते. आपल्या मार्गदर्शक नेहमी म्हणायचे की मला सेवकांनी फसवले, कारण मी चाळीस वर्षापासून मार्गदर्शन करीत आहोत, पण मी शिकवू शकलो नाही. असे का म्हणायचे? कारण तेव्हाही अशीच परिस्थिती होती. बोलणारा सेवक माईकवर बोलतो आहे, मार्गदर्शन करतो आहे, तिकडे काही सेवक आपसात गप्पा करीत आहेत, काही सेवक आता बाहेर पाऊस असल्यामुळे कोणी नसतील बाहेर, पण जेव्हा उन्हाळ्याचे दिवस असतात तेव्हा इकडे चर्चा बैठक चालू असते. काही सेवक तिथे त्या झाडाखाली जाऊन का म्हणते का तुझा धान कोणता लावला शिमला, रोग पाणी आहे का? मग तुमच्याकडे पाणी आहे नाही का? आमच्याकडे बापू आहे, जमवून टाकू सोयरची. तिकडे सोयर त्या जोडत असतात. इकडे चर्चा बैठक चालू असते. घरी गेल्यावर पत्नी विचारते, लांजेवार साहेबांना कोणतं मार्गदर्शन केले का सांगाल? नाही, बापूसाठी सोयरची पोरगी लक्षात आणून आलो, याच कामासाठी गेला होता चर्चा बैठकीने. म्हणून महान त्यागी बाबा तुमचे तेव्हाही म्हणायचे की चाळीस वर्षापासून मी शिकवत आहो, पण शिकवू शकलो नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीला इतका मोठा धन दिला आम्हाला का तो कधी संपणार नाही, पण आम्हाला त्या धनाची ओळख नाही. जेव्हा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या काळामध्ये आम्ही तळोदीला या तळोदी गावात कार्यक्रमासाठी जायचो तर मोजके सेवक होते, इतका काही मा अमाप परिसर नव्हता. सेवकांच्या लहानशा घरी सुद्धा चर्चा बैठकी व्हायच्या, कार्यक्रम व्हायचे त्या काळात. पण आता अशी परिस्थिती आहे की सेवकांच्या घरी कार्यक्रम होऊ शकत नाही. हा एवढा मोठा धन या तळोदी परिसरात सुद्धा बाबांनी जमवून दिला. एकदा एका अनेक वाल्या व्यक्तींना महात्यागी बाबा तुमची फिरकी घेण्यासाठी म्हणून काही असतात चांगल्या काम काम करणे, फिरकी घेणारे, फिरकी घेण्याच्या उद्देशानं त्यांना प्रश्न केला, आप इतने अपने शरीर को कष्ट देते हो, आप यहाँ जाते वहां जाते मार्गदर्शन करते, लोगों को जगाने का काम करते हो, तो आपने क्या कमाया? इतना सब करके आपने क्या कमाया? क्योंकि हम जब से देख रहे तुम तुम्हारी परिस्थिति तो जैसी थी वैसी ही है. पण महात्यागी बाबा तुमचे ने खूप समर्पक असा उत्तर दिला. देखो बोले, मैंने जो कुछ भी कमाया है वो आपको आज नहीं दिखेगा, मगर एक दिन ऐसा आएगा कि पूरे नागपुर को मेरा धन दिखेगा. असं समर्पक उत्तर दिलेला होता.
आणि जीवनाच्या अंतापर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आमची सेवा केली, स्वतःची सेवा नाही केली त्यांनी, आम्हा सेवकांची सेवा केली. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजीला सदा ना कदा एकच काळजी होती असायची की माझ्या सेवकांना कसं होणार. त्यांना काही आवश्यकता नव्हती भारतात राहून तुम्हाला असं मार्गदर्शन फिरण्याची काही आवश्यकता नव्हती. त्यांचा एकुलता एक मुलगा अमेरिकेला चांगल्या पदावर, सायंटिस्ट पदावर होते. तो कलेल्याचा पगार होता. मनात आणले असते ना आरामात बसून खाल्ले असते, काही गरज नव्हती त्यांना. पण त्यांचे जीव हा तुम्हा लोकात होता. असंच एकदा डॉक्टर मनोज खुपरीकरांनी बाबांना प्रश्न केला कि बाबा आप भारत में क्यों रहते हो, आप मेरे साथ चलो, अमेरिका में रहेंगे, मैं तो आपका अकेला पुत्र हूँ, ना मेरी बहन है ना भाई है, बाकी तुम्हारा है कौन? तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजी त्याला उत्तर दिलं, मग डॉक्टर मनोज खुपरीकरांना, देखो मनोज बोले, तुम अमेरिका में मेरा एक ही बेटा रहता है, मगर भारत देश में मेरे हजारों बेटे मेरी राह देख रहे हैं, मेरी जरूरत उनको है, तुझे नहीं है. असे म्हटले. मग बाबांनी डॉक्टर साहेबांना विनंती केली आणि ते भारतात आणून मागितले. आणि जीवनाच्या अंतापर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आमची सेवकांची सेवा केली. महान त्यागी बाबा जुमदेवजी चंदनासारखे झिजले, सुगंध दुसऱ्याला दिला, पण स्वतः झिजले. झिजून झिजून एक दिवस असा आला, तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवचा. तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवचा दिवस असा आला की सेवकांवर काळाचा घाला पडला. एखादा वटवृक्ष खूप बहरावा, फळे फुले यावे, असंख्य पाखरं त्यावर बनवून बसावी, आपले घरटे बनवावे, पुण्या गोवांना राहावा आणि अचानकपणे तो वटवृक्ष कोसळावा आणि ते जसे पाखरं जसे सैरभैर होऊन उडतात, त्या प्रकारचा दिवस सेवकांवर आला. तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवचा दुपारच्या अकरा वाजता महान त्यागी बाबा जुमदेवजी अनंतात विलीन झाले. आणि तशी ही बातमी आमच्या नागभीडला येऊन पोहोचली. त्यावेळेस शहाण्णवच्या काळामध्ये आम्ही खूप कमी सेवक होतो, चार पाच घराचे. फटिंगजी होते, आमचा घर होता, पांडे काकाजी, राजनकरजी, रेल्वेवर सुरेशजी भानारकर, असे खूप मोठे सेवक होते. ब्रह्मपुरीला चव्हाणजी, आम्ही एकामेकाला त्या काळात फोनची सुविधा तेवढी नव्हती, एकामेकाला सायकलला जाऊन निरोप दिला आणि जमेल त्या पद्धतीनं नागपूरला जाण्यासाठी निघालो. कोणाकडे पैसे होते, कोणाकडे नव्हते, कारण त्या काळातली परिस्थिती खूप वाईट होती. एवढा मुबलक पैसा त्या काळात नव्हता. जाऊन बघतो आम्ही भवनामध्ये सेवक ठाई ठाई बसलेले आहेत, कोणी रडत आहेत, कोणी भुंकत आहेत, कोणी अश्रू काढत आहेत आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीचे कलेवर निश्चित असे पडलेलं आहे. सेवकांना कोणी शब्द निघत नव्हते त्या काळात, इतकी भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. महान त्यागी बाबा जुमदेवजी तीन ऑक्टोबर नंतर विलीन झाले, पण त्यांचा अंत्यविधी सात तारखेला करण्यात आला. कारण त्यावेळेस परिस्थिती अशी होती की बाबांचे पुत्र डॉक्टर मनोहर हे अमेरिकेत होते व त्यांना येण्याकरता विमान नव्हते, कारण त्या वातावरण खराब असल्यामुळे विमानाचा टेकिंग होऊ शकत नव्हता. त्यामुळे दिनांक सात ऑक्टोबरला डॉक्टर मनोहर भारतात नागपूरला आले व ती अंत्ययात्रा निघाली. ती खरंच बघण्यासारखी होती, लोकांना विचार करण्यासारखे होते. सर्व सेवक शिस्तबद्ध पद्धतीने चालत आहेत. भगवान बाबा हनुमानचा जयघोष चालू आहे, प्रणाम चालू आहे, कुणी कुणाशी बोलत नाही. नुसते असा अतोनात जनसमुदाय जमा झालेला होता नागपूरमध्ये. त्यांची अंत्ययात्रा मोक्षधामकडे चाललेली होती. सर्व नागपूरचे लोक विचारात पडले, दुकानदार विचारात पडले की असा कोणता महात्मा आमच्या बाजूला राहत होता की आम्ही त्याला ओळखू शकलो नाही, पण हे लोक कुठून कुठून कुठल्या साधनांना आया बाया लहान मुलं घेऊन आलेले आहेत त्यांच्या यात्रेला, हे कोण आहेत असा विचार करू लागले आणि म्हणू लागले की खरंच आम्ही अभागी आहोत, एवढा मोठा व्यक्ती आमच्या बाजूला असताना सुद्धा आम्ही ओळखू शकलो नाही. तर एवढा मोठा धन महान की बाबा जुमदेवजींनी कमवलेला होता. आणि म्हणूनच माझ्या भजनात म्हटले होते की सुखी केले बाबांनी दुखीचे जीवन, कधी संपणार नाही असा दिलासा. तर हा जो धन, सेवकरूपी धन, हा या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला मानव धर्मात दिलेला आहे. धनाची व्याख्या म्हणजे माझ्याकडे सहा मजली बिल्डिंग आहे, गाड्या आहेत, घोडे आहेत, नाही, हे नश्वर आहे. तर एकच धन धन जोडत चालतो तो म्हणजे मानव धर्मातील धन. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्म नाव दिलेलं आहे. तर त्याची व्याख्या सांगितली होती की माणसाने माणसाचे माणसासारखे वागण्याचा धर्म म्हणजेच मानव धर्म. आता सांगून गेले इथं की काही लोक माईकवर बोलतात पण आचरण करीत नाही. खरं आहे त्यांचं म्हणणं, आधी आचरण मग प्रवचन. तर इथं बोलण्याकरता सुद्धा आचरणाची आवश्यकता असते. आणि इकडे मोठ्या मोठ्या बडाया मारायचा, तिकडे जाऊन आचरण करायचं नाही, त्याला काही अर्थ नाही. महात्यागी बाबा जुमदेवजींनी जरी तीन ऑक्टोबरला आपलं प्राण त्याग केलेला असेल, अनंत विलीन झालेले असतील, तरी पण महात्यागी बाबा जुमदेवजी आजही प्रत्येक सेवकाच्या जवळ आहेत. तिथल्या बहुतेक सेवकांनी महात्यागी बाबा जुमदेवजीला पाहिलेलं नाही, पण महात्यागी बाबा जुमदेवजीला प्रत्येकाने अनुभवलेला आहे असं मी म्हणतो. अनुभवलेला आहे प्रत्येकाने. कारण जरी देह रूपाने जरी बाबा आपल्यातून गेलेले असतील तरी शक्ती रूपाने ते सदैव आपल्या सोबत आहेत. कारण बाबाच्या नावाने अनेक तीर्थ केला तरी दुःख दूर होते. म्हणून आजच्या प्रसंगी मी एवढंच म्हणेन की प्रत्येक सेवकांनी सेवक जोडण्याचा धन कमवावं, सेवक तोडण्याचा नाही, जोडण्याचा. माणसाला माणसाला जोडण्याचा धन कमवायला पाहिजे. एवढंच मी बोलतो, माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.